महायुतीमध्ये काही जागांवर अजूनही तिढा कायम आहे. आज एकनाथ शिंदेसोबतच्या बैठकीमध्ये आमदार काही जागांवर ठाम आहेत असं समोर आलंय. ठाणे, नाशिक, संभाजीनगर, रत्नागिरी या जागा सोडू नये असा आग्रह आमदारांनी शिंदेंना केलाय असं समजतंय. ही थेट स्पष्ट भूमिका आमदारांनी या बैठकीमध्ये एकनाथ शिंदेसमोर मांडली असं समजतंय. शिंदेच्या आमदारांकडून हा आग्रह केला जातोय. विद्यमान खासदारांवर अन्याय होणार नाही असं eknathshinde म्हणाले असल्याचं संजय शिरसाट म्हणाले. तर एकीकडे श्रीकांत शिंदेंची उमेदवारी जाहीर झाली आहे, पण काही जागांचा तिढा अजूनही सुटायचा आहे. महायुतीमध्ये अजूनही काही जागांवरचा तिढा कायम आहे आणि ज्या जागांवरचा हा तिढा आहे, ठाणे, नाशिक, संभाजीनगर, रत्नागिरी या जागा सोडू नये असा दावा केला जातोय. पुढची बातमी बघूयात. भिवंडी लोकसभा तिकिटावरून चुरस निर्माण झाली आहे. mahayuti आणि महाविकास आघाडीमध्ये ही चुरस पाहायला मिळते. शरद पवारांनी सुरेश म्हात्रेंना तिकीट दिल्यामुळे नाराजी आहे असं समजतंय. प्रतिनिधी अजय माने सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. अजय, काय नेमकी ही सगळी गोष्ट आहे ज्याच्यामुळे हा थेट विरोध होताना दिसतोय, नाराजी दिसते, सुरेश म्हात्रेंना तिकीट दिलं गेलं ज्याच्यामुळे?
रिद्धी, खरं तर आता ही जागा चुरशीची झालेली आहे महाराष्ट्राच्या राजकारणाच्या समीकरणात. याआधी फक्त महाविकास आघाडीमध्ये या जागेवरून वाद होता, आता महायुतीतही या जागेवरून वाद आहे. आपण पहिला महाविकास आघाडीचा बघूया. महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादीने या जागेवर म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीने या जागेवर जो आहे तो उमेदवार जाहीर केलेला आहे. सुरेश म्हात्रे म्हणजेच बाळ्यामामा म्हात्रे हा असा उमेदवार जो आहे तो राष्ट्रवादीच्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून देण्यात आलेला आहे. पण या जागेवर काँग्रेसनेही दावा केला होता आणि या संदर्भात आता काँग्रेसचे कार्यकर्ते पदाधिकारी जे आहेत ते पक्षश्रेष्ठींवर दबाव आणण्याचा प्रयत्न करतात आहे. काँग्रेसची यंदाच्या संपूर्ण लोकसभेच्या रिंगणात एकही कोकणपट्ट्यात जागा नाही. याआधी काँग्रेस सात जागा लढवायच्या कोकणपट्ट्यात, पण सध्या महाविकास आघाडीमध्ये त्यांच्या जागेला एकही वाटा जाग वाट्याला एकही जागा आलेली नाही. त्यामुळे अनेक कार्यकर्त्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या भावना ज्या दुखावल्या गेल्या आहेत. त्यातच भिवंडीच्या जागेसाठी दयानंद चोरगे यांचं नाव जे आहे ते पुढे असलेलं आपल्याला पाहायला मिळत होतं. आता पुढे जाऊन जर पाहिलं तर महायुतीचं समीकरण बघायला पाहिजे. महायुतीतून एकंदरीत त्या जागेवर जे ते विद्यमान खासदार भाजपचे कपिल पाटील यांना पुन्हा एकदा उमेदवारी घोषित झालेली आहे. पण आता ह्या जागेवर शिंदेच्या शिवसेनेने सुद्धा महायुतीत मागणी केल्याचे बातमी जे माहिती जे समोर येताना पाहायला मिळते. शिंदेच्या शिवसेनेने कारण नेमकं दिलंय तर कपिल पाटील शिंदेच्या शिवसेनेला या जागेवर कमकुवत करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि जर यावेळेस जर आपण भिवंडीत या जागेवर उमेदवार दिला नाही तर या भागातून शिवसेनेचे वर्चस्व जे आहे ते कमी होईल. या सध्या भाजपपेक्षा जास्त शिवसेनेचं वर्चस्व या ठिकाणी आणि लोक या ठिकाणी असं मत जे ते शिंदेच्या शिवसेनेने मांडलेलं आहे आणि या जागेवर जे ती मागणी केलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन्ही पक्षात म्हणजे महाविकास आघाडी असो किंवा mahayuti असो, दोन्ही जणांनी उमेदवार जो आहे तो जाहीर केलेला आहे आणि त्याच्यातच आता अंतर्गत या युती आणि आघाडीमध्ये वाद निर्माण झालेला आहे. त्यामुळे या दोन्ही महाविकास आघाडी आणि महायुतीतले पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दोन्ही दोन्हीकडून सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही थेट उमेदवारच बदला, म्हणजे काँग्रेसकडून सांगण्यात आलेलं आहे की उमेदवार बदलून ही जागा दयानंद चोरघे यांना देण्यात यावी, तर महायुतीतून सांगण्यात आलेलं आहे कपिल पाटलांना बदलून ही जागा जी आहे ती महायुतीतील शिंदेच्या शिवसेनेला देण्यात यावी.
जी हम्म
त्यामुळे आता रिद्धी या संपूर्ण प्रकरणात नेमकं इथं गणित काय होणार आहे आणि लोकसभेच्या रिंगणात ही जागा नेमकी कोणाच्या वाट्याला येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हम्म हम्म निश्चित
रिद्धी.
अगदी अजय, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी.